या लेक्चरमध्ये आपण डायमेन्शन कसं ऍड करायचं आहे हे शिकणार आहोत. तर इथे काही डायमेन्शन्स दिलेले आहेत, ते आपल्या प्लॅनमध्ये ऍड करणार आहोत आणि आपला प्लॅन बराबर आला की नाही हे एकदा व्हेरीफाय करणार आहोत, म्हणजेच क्रॉस व्हेरीफाय करणार आहोत. ओके, मी इथं जे विड्थ आहे ही कट करतोय सध्या, मला हाईड करायचे म्हणजेच ऑफ करायचे आहे विड्थ, he me of केलेली आहे. आणि इथं आल्याच्या नंतर मला याच्यामध्ये डायमेन्शन्स द्यायचे आहे, पण तत्पूर्वी जर तुम्ही डायमेन्शन देत असाल तर डायमेन्शन्स वर क्लिक करायचं आहे तुम्हाला इथं, आणि पहिला वरचा पॉइंट आणि एकदम खालचा पॉइंट क्लिक करून साईडला घ्यायचा आहे. पण डायमेन्शन्स आणि ह्या लाईनचा कलर सेम येतोय पहा, तर असं नाही झालं पाहिजे. यासाठी तुम्ही कीबोर्डवर डी प्रेस करायचा आहे आणि स्पेस दाबायचा आहे. ओके, आणि यामध्ये काय होणार, एंटर प्रेस करतोय आणि स्टँडर्ड मध्ये इथं मॉडिफाय या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले डायमेन्शन्स जे मॉडिफाय जिथं दिसते त्यामध्ये पहिलं ऑप्शन लाईन आहे. लाईनचं डायमेन्शन्स कशा पद्धतीनं पाहिजे, त्याचा कलर कसा पाहिजे, तर मला याचा कलर येलो आणि ग्रीन पाहिजे किंवा सियान असा पाहिजे, तर त्या टाईपचा इथं तुम्हाला तो आलेला इथं दिसेल पहा. नंतर काय करायचंय आपल्याला, याच्यामध्ये कलर दोन्ही घेतलेत, नंतर जायचं इथं कशामध्ये, सिम्बॉल मध्ये. मेक शुअर मी जसं करतोय त्याच टाईपचं स्टेप बाय स्टेप तुम्हाला करायचं आहे. ओके, फर्स्ट काय घ्यायचंय तुम्हाला इथं, जे ॲरोचा तुम्हाला हेड घ्यायचा आहे तो कसा घ्यायचा आहे, Architectural टिक्स घ्यायचा आहे. इथे घेतला म्हणजे दोन्ही ठिकाणी येऊन जाईल आणि इथं तुम्हाला प्रिव्ह्यू दिसेल पहा. नंतर लीडर्स घ्यायचा आहे तुम्हाला आणि हा सुद्धा आर्किटेक्चर टिक्स मध्येच घ्यायचा आहे. ओके, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच सांगणार आहे. इथं साईज राहील 18चं, जर डिफॉल्ट असेल तर तेच डिफॉल्ट तुम्ही ठेवा. परत टेक्स्टवर जायचं आहे इथं आणि याची टेक्स्ट कलर म्हणजेच हा जो रंग आहे तो कसा हवाय तर तो इथं ठेवू शकता पहा, येलो आहे का, हे बॅकग्राऊंड कलर आहे, तर मला याला नन करायचा आहे. मला टेक्स्ट कलर घ्यायचा आहे पहा, रेड आला रेड. मला अजून दुसरा जर ठेवायचा असता तर मी तो पण घेतला असता, आणि बॅकग्राऊंड जर फिल कलर तुम्हाला वेगळा ठेवायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. मी याला सध्या नन म्हटलेला आहे. ओके, बस एवढंच. अजून दुसऱ्या गोष्टी याच्यामध्ये अशा आहे की टेक्स्ट अलाइनमेंट ही कधीही तुम्ही अलाइन्ड विथ डायमेन्शन लाईन हीच ठेवायची आहे. तर बदल तुम्ही प्रिव्ह्यू मध्ये पाहू शकता. पहिल्या याच्यावर हॉरिझॉन्टलीवर क्लिक केलं तर ह्या टाईपचं दिसेल आणि अलाइन जर केलं तर इथं प्रिव्ह्यू असा दिसेल आणि ISO standard केला तर ह्या टाईपचा दिसेल. तर आपल्याला इथं काय घ्यायचंय, स्टँडर्ड घ्यायचंय किंवा काय घ्यायचंय, अलाइन विथ डायमेन्शन घ्यायचंय.
इथून परत वर जायचं आहे, फिट मध्ये कुठलीही गोष्ट तुम्हाला करायची नाहीये इथं, आणि डायरेक्ट युनिट्स मध्ये जायचंय म्हणजेच प्रायमरी युनिट. आणि यामध्ये तुम्हाला 0.00 डेसिमल प्लेसेस तुम्हाला इथं घ्यायचे आहे. तर झिरोच्या नंतर 2 डेसिमल प्लेसेस इथं ऍक्टिव्ह करायचं आहे. आल्याच्या नंतर इथं ओके करायचं आहे. 2 पॉइंट आल्याच्या नंतर इथं सर्व गोष्टी पहा. लाईन टूल मध्ये कुठलाही 2 कलर सिलेक्ट करा जे की तुमच्या ड्रॉइंगला मॅच नाही झाला पाहिजे. इथं तुम्हाला काय घ्यायचं आहे, आर्किटेक्चर टिक्स घ्यायचं आहे, सिव्हिल आणि आर्किटेक्चरल या इलेक्ट्रिकल वर्क करत असाल तर तुम्हाला इथं एरोची साईज दिसेल, इथं एरोचा टेक्स्ट दिसेल आणि त्याची सुद्धा साईज दिसेल जी की कमी जास्त करू शकता टेक्स्टची. आणि इथं आल्याच्या नंतर प्रायमरी युनिट ज्याच्यामध्ये तुम्हाला 0.00 चे 2च डेसिमल इथं ठेवायचे आहे झिरोच्या नंतर. बाकी कुठलीही चेंजेस तुम्ही करायचं नाही आहे. काही अल्टरनेट युनिटचे चेंजेस आहे जसे की metre to feet, feet to metre कसं कन्व्हर्जन करायचं आहे, स्केल फॅक्टर्स आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी मी नंतर सांगणार आहे. यामध्ये प्रिफिक्स आणि सफिक्स सुद्धा आहे, ते सुद्धा सांगणार आहे. चला आता यामध्ये काय करायचं आहे, ओके वर क्लिक करायचं आणि सेट वर क्लिक करून क्लोज करायचं आहे. पहा हे डायमेन्शन पहा कसं चेंज झालंय. मी हा डायमेन्शन नकोय मला, त्यामुळे मी हे डिलीट करतोय आणि मधले डायमेन्शन मी इथं चेक करतोय. पहा बेडरूमचं इथं डायमेन्शन आपण दिलं होतं, त्या डायमेन्शन्स वर इथं जायचं आहे. या डायमेन्शनची सुद्धा शॉर्टकट की मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. Firstly click on a dimension, first point to end point. Okay, आली इथं साईज 3.30. परत first point to end point. Okay, आता हा डायमेन्शन घेतल्यानं काय होईल, याला जर सरळ एक लाईन असेल तर पहिला पॉइंट आणि दुसरा पॉइंट आपण असा घेऊ शकतो, पण हाईट तर हीच येणार आहे, त्यामुळे इथं जर गेले तुम्ही तर ही सेम साईजच इथं येणार आहे पहा. ओके, चला खाली जाऊया आपण. इथून पण साईज द्यायची आहे, डायमेन्शन वर जायचं आहे, एंड पॉइंट घ्यायचा आहे तुम्हाला इथं आणि इथला सुद्धा पॉइंट घ्यायचा आहे तुम्हाला आणि इथं पाहायचं आहे. आलं डायमेन्शन, ह्या टाईपचं पूर्ण डायमेन्शन तुम्हाला इथे दाखवायचं आहे पहा. ओके, आणि इथं व्हेरीफाय करायचं की आपण जो बनवलेला प्लॅन आहे तो बराबर आलेला आहे की नाही. ओके, तर ह्या टाईपचं पूर्ण डायमेन्शन्स एकदा द्यायचं आहे. पण आता मी डायमेन्शन्स इथं देत आहो, पण हे डायमेन्शन्स आपल्याला डायमेन्शन वर गेल्याच्या नंतर तुम्ही या लाईन म्हणजेच कॉर्नरला न करता इथं क्लिक जरी केलं तरी डायमेन्शन्स येऊन जाते पहा. ओके, तर ह्या टाईपचे आपण डायमेन्शन सगळीकडे द्यायचे आहे. पण या डायमेन्शन साठी सुद्धा एक वेगळा लेअर बनवायचा आहे. त्यासाठी लेअर वर जातो आणि इथं न्यू वर क्लिक करून इथं नाव देतोय डीम. डीम ही शॉर्टकट की आहे डायमेन्शनची. ओके, तर मी इथं एका डायमेन्शन वर क्लिक केलेला आहे.
आणि याला काय करतोय, इथं राईट क्लिक करतोय, सिलेक्ट सिमिलर, आणि कुठल्या लेअरवर जातोय, इथं डीनच्या लेअरवर जातोय. तर त्या लेअरमध्ये तो ऍक्टिव्ह झालेला आहे. तुम्हाला प्लॅनमध्ये इथं सुद्धा डायमेन्शन दिसत असेल तर डायमेन्शन वर जायचंय, पहिला पॉइंट, ओके, तो दुसरा पॉइंट, आणि इथं डायमेन्शन्स आणायचे आहेत पहा. आणि इथं तुम्हाला एरो सुद्धा दाखवते पहा, डायमेन्शनच्या बाजूला इथं लीडर म्हणून एरो आहे पहा, आहे का, काय आहे लीडर, आणि हेच एरो या टाईपचं घ्यायचं आणि इथं UP म्हणजेच अप लिहायचं आहे आपल्याला पहा. ओके, म्हणजेच इथून अप जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर ह्या टाईपचा आहे, इथून थोडंसं कमी घेतोय त्याला पहा. ओके, अप झालाय. तर ह्या टाईपचा आपण सर्व बनवलेलं आहे. मला जे डायमेन्शन आहे ते लेअरच हाईड करायचं असेल तर मी इथं जातोय आणि डायमेन्शनचं लेअर जे आहे तो हाईड करतोय पहा. ओके, हा पण एक डायमेन्शन आहे, तो पण इथं लेअरमध्ये गेलोय तर ऑटोमॅटिक तो पण हाईड होतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं सर्व आपण लेअर कसे घ्यायचे आहेत हे इथं शिकलेलो आहोत. तर हे डायमेन्शन आणि ह्या सेटिंग कशा पद्धतीनं करायचे आहेत हेच या लेक्चरमध्ये आपण शिकलेलो आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा करून पहा, स्टेप बाय स्टेप. नाही समजलं तर तुम्ही मला सांगा, मी त्या पद्धतीचं परत एकदा हेच लेक्चर बनवेल. आणि काही क्वेश्चन असेल तर तुम्ही मला तसा मेसेज टाका. ओके.